नमस्कार, मी सौ.सुनिता शिंदे, पुणे, सादर करीत आहे स्वरचित मधुसिंधू कविता पाणवारा. लहरणारा पदर ओढितो, केस उडवितो, हा पाणवारा, हा पाणवारा, हा पाणवारा. धार धरली दूर पावसाने, या पाणवाऱ्याने वार्ता दिधली. पाणवाऱ्याचा झोत ओलसर, रुजे अंगभर स्पर्श तयाचा. अमृतधारा येता बरसून, जातो उतरून उन्हाचा पारा. हा पाणवारा, हा पाणवारा. नभ मेघांनी तुडुंबता दाट, मांडले भन्नाट नृत्य विजांनी. सडा सांडला वळीव थेंबांचा, पिसारा मोरांचा उलगडला. खट्याळ वारा वाहे सनसन, तुझी आठवण मधुशहारा. हा पाणवारा, हा पाणवारा. देह चिंबला तप्त धरतीचा, गंध कस्तुरीचा दरवळला. हा पावसाचा दूत पाणवारा, निरोप देणारा सर्व सुखाचा उधाणणारा. दर्या उसळतो, किनारा सोसतो लाटांचा मारा. हा पाणवारा, हा पाणवारा. लहरणारा पदर ओढितो, केस उडवितो, हा पाणवारा, हा पाणवारा, हा पाणवारा, हा पाणवारा, हा पाणवारा. ला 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 ला. धन्यवाद.